श्रावण महिन्यातील ब्रह्मगिरी प्रदक्षिणा ही नाशिक पंचक्रोशीतील एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र परंपरा आहे. हजारो भाविक या दिवशी रात्रभर चालत प्रदक्षिणा करीत श्री त्र्यंबकेश्वर भगवानाचे दर्शन घेऊन पुण्यसंचय करतात. या पार्श्वभूमीवर अंजनेरी तुपादेवी फाटा येथील श्री मच्छिंद्रनाथ महाराज तपोभूमी मंदिरातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त भव्य महाप्रसाद व पानपोई सेवेचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवर्य श्री प्रवीणनाथ महाराज व त्यांच्या शिष्य परिवाराकडून भाविकांसाठी गरम मसाला दूध, चहा, फराळ तसेच थंड पाण्याची सोय उपलब्ध करण्यात आली. रात्रभर चालून थकलेल्या भाविकांना गणपतबारीजवळ ही सेवा मिळताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान आणि भक्तिभाव उमटला. भाविकांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हाच श्री भोलेनाथांचा आशीर्वाद आहे. सेवा करणे हेच आमचे साधन आहे. अशी सेवा दरवर्षी होत राहो हाच आमचा संकल्प असल्याचं श्री प्रवीणनाथ महाराज सांगतात. या पुण्यसेवेत शिष्य परिवारातील प्रतीक गरुड, योगेश मोरे, चारुदत्त गुजर, रवी लांडगे, तुषार भालेराव, जितेश शार्दूल, रोहन राजपूत, हेमंत नाईक, राहुल मरसाळे, ऋतिक लोखंडे, विकी बनसोडे, प्रतीक गांगुर्डे, महेश गायकवाड, आशुतोष पावनकर, बाबाजी केदारे, लक्ष्मण जाखेरे, किरण शिंदे, मयूर ढिकले, हर्षद पगारे, अभिषेक घोडेराव, सागर दिवेकर आदींनी परिश्रमपूर्वक सहभाग नोंदवून हे धार्मिक कार्य यशस्वी केले. या उपक्रमाचे आयोजन ओम नमो सद्गुरू सत संन्यासी आखाडा चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, महाराष्ट्र राज्यातर्फे करण्यात आले असून हा उपक्रम भाविकांसाठी खऱ्या अर्थाने श्रद्धा, सेवा व सदावतेचा अनमोल अनुभव ठरतो आहे.